जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजयराव काळे यांचा वाढदिवस जुन्नर तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त संजयराव काळे यांच्यावर विविध मान्यवरांनी अभिष्ट चिंतनाचा वर्षाव केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात तसेच ओतूर, आळेफाटा, नारायणगाव, बेल्हे आदी ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी सुमारे दोनशे झाडे लावण्यात आली. यावेळी उपसभापती दिलीपराव डुंबरे, संचालक रंगनाथ पाटील घोलप, संतोष तांबे, हिराताई चव्हाण, सुरेखाताई गांजाळे, आनंद रासकर, सुमनताई बोराडे, ज्ञानदेव बोराडे, प्रकाश ताजने, नासिर मनियार, योगेश शेटे तसेच माजी संचालक सीताराम खिल्लारी, नाना घोडे, नारायणगाव वारुळवाडी आणि आर्वीचे सरपंच यांनी संजयराव काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संतोष वाजगे, आशिष माळवतकर, उपसरपंच कोल्हे, सदस्य विपुल फुलसुंदर, विविध विकास सहकारी सोसायटी नारायणगावचे चेअरमन आशिष फुलसुंदर तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मॅनेजर डोके साहेब, सचिव रुकारी साहेब आणि टोमॅटो व्यापारी व शेतकरी उपस्थित होते.